धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी गार्डन, तरुणांसाठी प्लेग्राऊंड करून शहराच्या विकासात भर घातली: आमदार फारुख शाह. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 19, गट नंबर 31 येथील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड बांधणे व प्लेग्राऊंड तयार करणे या 90 लक्ष खर्चाच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या मालकीच्या खुल्या जागा आहेत. मात्र महानगरपालिकेच्या उदासीन धोरणामुळे सर्व खुल्या जागांवर अतिक्रमण करून कब्जा केला जातोय. पर्यायाने नागरिकांच्या विविध अनुषंगिक गरजा भागाव्यात हा शासनाचा उदात्त हेतूलाच हरताळ फासण्याचं काम केलं जात आहे. ही बाब लक्षात घेऊन आमदार फारुख शाह यांनी मोठ्या प्रमाणात खुल्या जागांना कुंपण भिंत बांधण्याचं काम हाती घेतलं आहे. त्याचाच एक भाग म्हणजे प्रभाग क्रमांक 19, गट नंबर 31 येथील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड बांधणे हे काम आहे. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकासाअंतर्गत प्रभाग क्रमांक 19, गट नंबर 31 येथील खुल्या जागेस प्लेग्राऊंड करून वॉल कंपाऊंड करणे या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. धुळे शहरातील अनेक सार्वजनिक जागेवर अतिक्रमण होत होते. त्याचा संपूर्ण अभ्यास करून आमदार फारुख शाह यांनी धुळे शहरातील अशा जागेवर वॉल कंपाऊंड करून त्या जागा नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्यात व त्या जागेवर वॉल कंपाऊंड करून अतिक्रमण होण्यापासून रोखण्यात आले. तसेच शहरातील महिलांसाठी एक सुद्धा गार्डन नसताना व खास करून मुस्लिम महिलांसाठी व मुलांसाठी धुळे शहरात एक सुद्धा गार्डन नव्हते. त्याच्यासाठी प्रभाग क्रमांक 19 येथे गार्डन उपलब्ध करून दिले व शैक्षणिक नुकसान होऊ नये व विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासासाठी जागा शहरात उपलब्ध नव्हती, त्यासाठी शहरात चार ठिकाणी अभ्यासिका बांधून पूर्ण करण्यात आलेल्या आहेत व आज विद्यार्थी या अभ्यासिकाचा उपयोग करीत आहेत. तरुणांसाठी प्लेग्राऊंड बनवून दिला. तसेच धुळे शहरातील महानगरपालिका शाळा व शैक्षणिक विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी डिजिटल क्लासरूम आमदार फारुख शाह यांनी धुळ्यात उपलब्ध करून दिले आहेत. शहराच्या विकासासाठी मूलभूत सुविधा, त्याचबरोबर सामाजिक काम करून एक आदर्श निर्माण करण्याचं काम आमदार फारुख शाह हे करीत असून कार्यकर्ता म्हणजेच आमदार ही नवीन संकल्पना आमदार फारुख शाह यांनी धुळे शहरासाठी निर्माण केली असून शहराचा एक कार्यकर्ता म्हणून आमदार फारुख शाह हे काम करत असून एक दूरदृष्टी ठेवून धुळे शहराच्या संपूर्ण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करून करोडो रुपयांचा निधी धुळे शहरासाठी आणलेला असून धुळे शहराच्या प्रशासकीय इमारत, RTO इमारत, आदिवासी वसतिगृह, ITIच्या बांधकामासाठी तसेच जुने सिव्हिल रुग्णालय, हिरे मेडिकल कॉलेज, MIDCचा पाणी प्रकल्प, प्रशासकीय इमारत अशा अनेक विकासाची कामे करून धुळे शहरात एक आदर्श कार्यकर्ता तथा आमदार म्हणून धुळे शहराचा विकास करणे हेच उद्देश ठेवून आमदार फारुख शाह कार्य करीत असून यापुढे सुद्धा आमदार फारुख शाह यांना येणाऱ्या निवडणुकीत पाठिंबा देऊन आपल्या सेवेसाठी निवडून आणण्याचे प्रयत्न करू, असे आश्वासन प्रभाग क्रमांक 19 येथील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज प्रभाग क्रमांक 19 इकरा कॉलनी येथे एका प्लेग्राऊंडचा लोकार्पणचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्लेग्राऊंडसाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच माजिदभाई पठाण, अजरभाई सय्यद आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी 1 कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात कामं केली. या परिसरात आम्ही महिलांना फिरण्यासाठी एक गार्डन तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे तरुणांना खेळण्यासाठी एक प्लेग्राऊंड तयार करून दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शहरात चार ठिकाणी अभ्यासिकासुद्धा तयार केलेल्या आहे. आज ह्या लोकार्पणच्या शुभारंभ प्रसंगी आमच्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच फुजलभाई तसेच इक्बालभाई तांबोली, इक्बालभाई शाह आणि ह्या परिसरातील अजितभाई, अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.